मी आपल्या सर्वांच्या समक्ष मांडतो, त्याच्यावर चर्चा करू. तुम्ही असं जोडायचं असं कमी जास्त करू, तो ठराव मी तुमच्यापुढे मांडतो. सर, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना, सुरक्षा रक्षकांना, प्रकल्पग्रस्तांना तेलंगणा, ओरिसा, हिमाचल, तामिळनाडू या वीज उद्योगामध्ये ज्या पद्धतीनं कंत्राटी कर्मचाऱ्यांना समाविष्ट करण्यात आलं आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये 43,000 कर्मचाऱ्यांनाही सामावून घेतलं गेलं पाहिजे. नंबर एक, नंबर एक. नंबर दोन, तिन्ही कंपन्यातील या सर्व विभागातील, सर्व विभागातील म्हणजे कंत्राटी, बाह्य स्रोत, सुरक्षा रक्षक आणि प्रकल्पग्रस्त, तिन्ही कंपन्यातील या सर्व विभागातील कर्मचाऱ्यांची ज्येष्ठता यादी तयार करायला पाहिजे. ज्येष्ठता यादी तयार जर तयार नाही केली तर काय होईल? कालचा आलेला माणूस आतमध्ये जाईल आणि 10 वर्ष, 15 वर्ष, 5 वर्षाच्या वर काम करणारा मनुष्य जो आहे तो मागे राहील. आणि म्हणून रेग्युलराईज जर करायचं असेल तर या पद्धतीनं ती ज्येष्ठता यादी व्हायला पाहिजे. नंबर 3, तिन्ही कंपन्यांमधील कामगार भरतीमध्ये कंत्राटी, सुरक्षा व प्रकल्पग्रस्त या कामगारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार भरती प्राधान्य देण्यात यावं. उदाहरणार्थ काही ITI आहे कंत्राटी कर्मचारी, काही डिप्लोमा होल्डर्स आहेत, काही ग्रॅज्युएट आहेत, बीकॉम आहेत, काही टेक्निकल आहेत, काही नॉन टेक्निकल आहेत. या सर्वांना जेव्हा जेव्हा ही भरती तिन्ही कंपन्यांमध्ये होत आहे त्यावेळेस यांना प्राधान्य देण्यात यावे भरतीमध्ये, हा मुद्दा त्या ठिकाणी आम्ही मांडलेला आहे. चौथा आहे, सर्व कंत्राटी व इतर कर्मचाऱ्यांना वयाची अट शिथिल करून भरतीमध्ये प्राधान्य देण्यात यावे. आज काय स्थिती आहे? आज कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वयाच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर कोणताही कंत्राटी कर्मचारी जो ज्येष्ठ आहे, सिनियर आहे, दोन्ही वर्षापासून काम करतो आहे कंत्राटी कर्मचारी म्हणून, सध्या भरतीच्या ज्या अटी, सध्या भरतीच्या ज्या अटी तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापनानं भरतीमध्ये टाकलेल्या आहेत, त्या अटीमुळं हा कंत्राटी कर्मचारी वय वाढला म्हणून अर्ज करणारे पात्र राहत नाही, तो पात्र ठरत नाही, कारण त्याचं वय वाढलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण म्हणणार आहे की ज्या दिवशी हा कंत्राटी कर्मचाऱ्यांनी तिन्ही कंपन्यांमध्ये जॉईन केलं असेल, त्या दिवसापासून त्याचे वय मोजला गेलं पाहिजे आणि वयाची अट ही शिथिल करायला पाहिजे.
त्याच्यावर काय युक्तिवाद आम्ही आता मांडत आहोत त्यांच्या पुढं. काय युक्तिवाद आहे की आता जी सहाय्यकांच्या भरतीचं जे सर्क्युलर इश्यू झाला, जाहिरात झाली इश्यू, त्याच्यामध्ये वाचा, अटीमध्ये वाचा. अटीमध्ये मला वाटतं 14 की 15 नंबरच्या कॉलममध्ये म्हटलेलं आहे की कायम कामगाराच्या बाबतीमध्ये कितीही वय असलं तरी सुद्धा त्यांना खात्यातील कर्मचारी म्हणून अर्ज करता येईल. आमचं म्हणणं आहे, हे खात्यातले नाही, ते काय उपरे आहेत काय? उपरे नाही आहेत, हे खात्यामधलेच आहेत. आणि म्हणून खात्यामधल्या कर्मचाऱ्याची संज्ञा यांना देऊन त्यांचं वय किती असू दे, त्यांना या अर्जावर अर्ज करण्याकरता पात्र ठरवलं पाहिजे. म्हणून हाही मुद्दा या ठिकाणी आपण घेतलेला आहे. पाचवा ठरावामध्ये सुद्धा आहे, कोणत्याही कर्मचाऱ्याने, कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कोणत्याही कंत्राटदाराला कोणत्याही प्रकारचं कमिशन म्हणून 1 रुपया देऊ नये, हा सुद्धा ठराव या ठिकाणी आपण मांडलेला आहे. सहावा ठराव आहे, कंत्राटी कर्मचाऱ्याबरोबर इतर कर्मचाऱ्यांकरता, म्हणजे ज्याप्रमाणे इतर कर्मचाऱ्यांकरता सुरक्षा विमा हा वाढवण्यात आलेला आहे, यांच्याकरता मात्र 4 लाख रुपये फक्त केलेला आहे. तर ही 4 लाखाची मर्यादा वाढवून इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे या कंत्राटी कर्मचाऱ्यांनाही 20 लाखाचा सुरक्षा विमा देण्यात यावा, हे या ठिकाणी आपण म्हटलेलं आहे. सातवा प्रश्न आपण मांडलेला आहे की सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना जोपर्यंत ते रेग्युलर होत नाही तोपर्यंत किमान 60 वर्षापर्यंत कामाची हमी त्यांना दिली पाहिजे आणि कोणालाही नोकरीमधून काढू नये. हा सातवा ठरावाचा प्रश्न आहे. आठवा याच्यामध्ये आपण म्हटलं आहे की सर्व सभासदांनी जे या कंत्राटी कर्मचाऱ्याच्या संघटनेमध्ये जॉईन होऊ इच्छितात त्यांनी 240 रुपयाची पावती फाडून रीतसर सभासदत्व स्वीकारलं पाहिजे, हे या ठरावामध्ये म्हटलेलं आहे. नवव्यामध्ये आपण म्हटलं आहे, राजा, तू बोलून घेशील 2 मिनिटं. आणि नववा ठरावाचा मुद्दा आहे की या कंत्राटी कर्मचाऱ्याच्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये, त्यांना कायम करण्याच्या संदर्भामध्ये, त्यांच्या वेतनाच्या संदर्भामध्ये, त्यांच्या वयाच्या अटी.
संदर्भामध्ये जे वर्षभर मांडलेलं आहे आणि त्याच्याकरता जे आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनामध्ये आपण सुद्धा या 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 संमेलनानंतर आपण सुद्धा त्याच्यामध्ये जॉईन होणार आहोत, हा सुद्धा ठराव आपण त्या ठरावामध्ये. नववा प्रश्न असा आहे की जे कंत्राटी कामगार आज आहेत आणि त्यांना जे पेमेंट कंत्राटदाराच्या मार्फत होते, त्याच्याऐवजी ते सर्व सिस्टीम मंजूर करा, ही सुद्धा मागणी या ठरावामध्ये आपण मांडत आहोत. आणि त्याच्याच बरोबर येणाऱ्या काळामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मजुरीचा दर जो आहे, वेतनाचा जो दर आहे, किमान वेतनाचा जो दर आहे, तो राज्य शासनाने ताबडतोब सुधारित करावा आणि त्याच्यामध्ये वाढ करावी, हा सुद्धा याच्यामध्ये दहावा प्रश्न आपण टाकलेला आहे. आणि हा ठराव या संमेलनाचं फलित, या संमेलनाचा निर्णय आणि या संमेलनापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या 43,000 कंत्राटी कर्मचाऱ्यांना जोपर्यंत कायम केला जात नाही तोपर्यंत सततपणे वर्कर्स फेडरेशनच्या माध्यमातून हा प्रश्न सरकारच्या पुढं, शासनाच्या पुढं युक्तिवादाच्या माध्यमानं, वाटाघाटीच्या माध्यमानं, जेव्हा जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा संपाच्या माध्यमानं सोडवण्याचा निर्णय हे संमेलन घेत आहे, अशा प्रकारचा हा ठराव आपल्या सर्वांच्या पुढे मांडतो.
यानंतर महत्वाचा ठराव कॉम्रेड भोले मांडणार आहे आणि या आंदोलनामध्ये आपण सामील होण्याचं चालू आहे.
जे आंदोलन सुरू आहे, बोलतो मी मराठीतच बोलतो तसं, की या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे कृती समितीच्या माध्यमानं, त्या आंदोलनामध्ये कृती समिती म्हणून सामील होणं हा निर्णय ही सगळ्यांनी याचा विचार घेत आहे.